आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी नवनाथ शंकरराव हुले यांची तर उपाध्यक्षपदी शामराव होनाजी बांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील तसेच पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. नारोडी गावचे उपसरपंच ते विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष असा प्रवास हुले यांचा आहे. भविष्यकाळात खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उत्तम सुविधा देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे अध्यक्ष नवनाथ हुले यांनी सांगितले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.